सार्वजनिक आरोग्य सेवेचा, आईच्या उदरात वाढणाऱ्या अंकुराचा जगाला स्पर्श करणारा एक दिवस. सार्वजनिक सेवेतील आरोग्य मंदिरं म्हणजे पवित्र आरोग्य सेवेचं केंद्र. या मंदिरात dohalejevan व ओटी भरण्याचा अविस्मरणीय उत्सव नवसंकल्पनेतून पार पडला. शहापूर तालुक्यातील आरोग्य मंदिर टेंभा येथे दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी घडलेलं दृश्य. हा दिवस साध्या गावातला साधा दिवस नव्हता. या केंद्रात गरोदर मातांसाठी dohalejevan व ओटी भरण्याचा अविस्मरणीय उत्सव नवसंकल्पनेतून पार पडला. मातृत्वाला मान, पोषणाला दिशा आणि सुरक्षित प्रसूतीची खात्री देणारा हा दिवस. हे सगळं एकत्र येऊन उत्सवासारखं फुललं. या कार्यक्रमात dohalejevan व ओटी भरणा फक्त पारंपरिक समारंभ नव्हता, तो होता आई होणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा सन्मान. राफा लाईव्ह बियॉन्ड फाउंडेशन, ग्रामीण विभाग वैद्यकीय सेवा संस्था आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या उत्साहातून 43 मातांचं औक्षण, पोषण आणि आश्वासनानं स्वागत झालं. आहाराचे प्रात्यक्षिक प्रेमानं. आरोग्य सेविकांनी स्वतः घरी बनवलेल्या पौष्टिक पदार्थांचं प्रात्यक्षिक करून गर्भवती मातांना सांगितलं. रुग्णालयं, योजना, औषधं हो महत्त्वाची आहेत, पण आईच्या पानावरची हिरवी भाजी, गूळ, शेंगदाणे आणि फळं हेच बाळाचं पहिलं पोषण आहेत. यात मानवतेनं भरलेल्या हातच्या डाळी, लाडू, भाज्या केवळ चवीने नाही, काळजीनं भरलेल्या होत्या. यावेळच्या दोन मातांचे शब्द कार्यक्रमाचा आत्मा ठरला. श्रीमती यज्ञा योगेश घरत म्हणाल्या, शासकीय दवाखान्यात मिळणारी काळजी, सुविधा इतकी चांगली, मग आम्ही पैसे खर्च करून खाजगी रुग्णालयात का जावं? आमचं मूल इथेच सुरक्षित सेवेत वाढेल. श्रीमती रवीना रविनाश तुपांगे यांचा आवाज थरथरत होता. गरीब आईला असं सुंदर कार्यक्रम कसा परवडणार? पण आज आम्हाला मिळालं जे कधी कल्पनाही केली नव्हती. हे फक्त जेवण नव्हतं, ही होती सन्मानाची थाळी. या दोन गरोदर मातांनी सांगितलेलं सत्य त्या दिवशी उपस्थित प्रत्येकाच्या मनात खोलवर उतरलं. या नवसंकल्पनेतून या कार्याला सहकार्य करणारे डॉक्टर रमेश राठोड, डॉक्टर कौशल पाटील, अश्विनी जाधव, डॉक्टर माधव वाघमारे, संजय पाटील, जयवंत विशे, वर्षा खैरनार, केंद्रातील कर्मचारी आशाताई, तसेच हाफा लाईव्ह बियॉन्ड फाउंडेशनचे अध्यक्ष भास्कर नाडर, डॉक्टर स्नेहा रेड्डी व टीम यांच्या एकत्र प्रयत्नांतून मातृत्वाचा हा सोहळा पार पडला. 43 महिलांना साडी व जेवणाचा लाभ देण्यात आला, पण सर्वात मोठा लाभ होता विश्वासाचा. आईंना सांगण्यात आलं, तुमचं मातृत्व आमची जबाबदारी आहे. प्रसूती सुरक्षित, प्रसव संस्था आधारित, हेच तुमच्या आणि बाळाचं आरोग्याचं भविष्य. एका दिवसाने 43 आईंच्या थाळीत अन्न भरलं, पण त्याहूनही महत्त्वाचं त्यांच्या मनात भरलेला विश्वास.
आरोग्य सेवेसाठी चाललेली धाव, सुविधा, मोहीम हे सगळं शास्त्र आहे. पण आईच्या हातावर औक्षण ठेवणं, तिच्या डोळ्यातलं पाणी पाहणं, तिला तू सुरक्षित आहेस असं सांगणं, हीच खरी सेवा. हे फक्त dohalejevan नव्हतं, हे आरोग्य व्यवस्थेचं हृदय होतं. अशी असंख्य हृदय सार्वजनिक आरोग्य सेवेत जोपर्यंत धडधडत राहतील, तोपर्यंत सार्वजनिक आरोग्य सेवा जीवनाच्या प्रत्येक श्वासापर्यंत जिवंत आहे आणि राहील.
गरोदर माता असतात, त्यांना सर्वच मातांना प्रायव्हेट ट्रीटमेंट देणे जमत नाही. पण ते आता मी एवढी असूनसुद्धा मी प्रायव्हेट ट्रीटमेंट नाही ठेवली. का? कारण जर आपल्याला सरकारी दवाखान्यात चांगलं भेटतंय, सगळे काही सुखसुविधा उपलब्ध असतात, कडधान्य वगैरे आपल्याला जे काही पाहिजेत गरोदर मातेला, एक त्यांचं 9 महिना पूर्ण होईपर्यंत, त्यांचं बाळ बाहेर येण्यापर्यंत ज्या काही सुखसुविधा आहेत त्या आपल्याला आपल्याच जर दवाखान्यात भेटत असतील तर मग आपण का प्रायव्हेट ट्रीटमेंट ठेवायची, आपण का तिथे पैसा आपला खर्च करायचा?